असे गुंजवाल चोरता येत लोकांचा.
सांगा गुंजवाल चोरताई.
आलोय खाल्यावर भात पसवलाय, मस्त भात मोठा झाला आहे. भाताची हाईट पण चांगली आहे, लोंब पण छान आहे एकदम, हिरवीगार लोंब आहे. काही काही ठिकाणी मस्त भात पसवला आहे, तो पण दाखवतो. इकडे गुंजवालाची वेल, इथे ढाकून ठेवलं नाहीत गुंजवाल, नाही तर लोक चोरतात. आम्ही नाही चोरीत, कधी कधी चोरायचो लहानपणी, पण आता नाही चोरीत. हा एक इथं होत आहे अजून, हा लहान आहे, फुल कापणीपर्यंत मोठा. हा पण चांगला भात कापायला झाला, पसावला आहे चांगला, पण पावसाने जास्त पडला आहे. यावेळेस कणसं काय बरोबर झाली नाही, अजून हिरवीगार आहेत, यांना माप टाईम लागेल, वाय गेल्यासारखं झालं आहे. भात पण चांगला पसवला, तिकडे तर आणखी मस्त पसवला आहे भात. या एक दोन दिवसात कापतील पण. पूर्ण शेते कसा वाऱ्यावर डोलते भात मस्त छान. हा इकडे पडलाय पावसाने, पाऊस पण जाम पडते ना मध्ये मध्ये. हे बघा असा आडवा पडलाय सगळा. आमचं गाव. ही आहे नाचणी. नाचणी पण काय यावर्षी बरोबर झाली नाही, तेव्हा चांगली कणसं यायला पाहिजे होती. पावसामुळे सर्व नाचणी जाऊन सत्यानाश झाला. हे जोंधले, हा बघा, हा भात कापायचा म्हणजे डोक्याला ताप, सगळं आडवा झाला आहे.
पावसाची कमाल, डुकराची कमाल, माकडांची कमाल. दिवस रात्र मेहनत करणार तेव्हा कुठं चांगला भात भेटतो. हे बघा इकडं माकडं केकट्यात आवाज येत असेल तुम्हाला. आपण इथं पडलेला भात चांगला. पूर्ण रात्रंदिवस मेहनत करणार करायला लागतं इकडं. कुठे माकडा, कुठे डुकरा, कुठे केलटा, असे सर्व येऊन त्रास देतात. हा भात इथं पडला आहे, आडवा झाला आहे. पुढं तो भात आहे तो चांगला पसवला आहे, बहुतेक दोन दिवसांनी कापतील. पण पावसामुळे सर्व लोक थांबलीत. ही पूर्ण अशी शेतीच आहे. लोंब पण छान आहे एकदम, दाणे पण छान झाले. तर पावसान जरा हे बघा, हा पाऊस असा कल्याण करतोय शेताचं. पाऊस करते ते करते, परत डुकुरा, त्यात माकडा, त्यात केलटा, त्यात आ जातो खाली नंतर. हा शेत उभा आहे आमच्या वहिनींचा आहे. हा इकडे शेतांचा आहे, चांगला झालाय तो उभा आहे, पसारा झालाय तो पण चार पाच दिवसात होईल कापायला. या तुरीचाही ही पूर्ण अशी शेती आहे, सगळीकडे शेती शेती. आता आपल्याला बघायला जायचं आहे डुकरांनी मरलेला भात, डुकरा कशी वाट लावतात ते शेताची.
पडवलीची भाजी, ताजी ताजी भाजी खायला छान छान हिरवी भाजी तुम्ही पण घ्या आणि पडवलं खा. मस्त मस्त लांब लांब पडवल. हा शपथ, तुम्हाला आता मी काहीतरी दाखवतो खतरनाक, एक नंबर. पाहिजे कुणाला? वीस रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, शंभर रुपये. काकडी खा, गुंजावली खा, मस्त मस्त मजा करा. हिरवी हिरवी गार काकडी. एक पिकले मला वाटते ही. चला, काकड्या नको आपल्याला. इथे काकड्यांचंही वेल आहे, हिच्यावर काकड्या जाम होतात. इथे आम्ही रात्री आलेलो डुकरांना हाकलवायला, पण डुकरं काय गेली नाही, उलट नुकसानच करून गेली. तर आपल्याला बघायचं आहे, आम्ही एवढी राखण करून रात्रभर जागून डुकरं हटत नाही. श वा हो, तिल्लोरीची फुलं, छान छान फुलं, मस्त मस्त फुलं. ही चिंगी आली माझ्यासोबत. का चिंगे? होय, शेपटी आलो, शेपटी आलो, शाबास. बस. लोंब आल्या रस्त्यावरती. पाऊस जरा थांब बाबा, आता पण पडतंय थोडा थोडा. डुकरांचा बंदोबस्त कसा करायचा तो काही कळत नाही. रात्रभर राखणं करून वरडून वरडून माणसांचा घसा दुखतंय, पण काय डुकरं काय पळत नाही बाबा लांब कुठे. असा भेटला ना कान धरणार आहे आणि त्याला फटकवणार आहे दोन कानाखाली आणि सांगणार आहे, आम्ही रात्रभर मेहनत करायची, वरडवर वरडायचा आणि तुम्ही वाट लावून टाकायची. फक्त एकदा भेटू दे, नाही त्याच्या कानाखाली वाजवली.
तर माझं पण नाव नाही. जोंधले दादा की जय हो, जय हो, जय हो. हा शेतात असं पाणी अजूनपर्यंत, हा पाणी ॲक्च्युली शेतात नको पाहिजे. किती भरलं आहे शेत पाण्याने. आमच्या अंक्या भावाचा इकडं इथे आम्ही रात्री आलेलो हाकाटी करायला, झोपलो नाही, डोला नाही लागला. हॉड हॉड ओरडताय, हॉड हॉड ओरडताय, तरी बाबा कधी डुकरा येऊन गेली काय माहितीच नाही. उभ्या पिकाची वा नाजूल करतात. तो तिकडं लोलो नाही खाली डुकरांनी, आणि इथं लोलवलं नाही. एवढे जवळ असून कधी येऊन खाऊन गेली काही समज नाही डुकरांचं. हा बघा शेतात पाणी, असा शेतात पाणी रे बाबा, काय करायची शेतकऱ्यांनी. हाड असा असा गवत असला ना का हाड वाढायचा. हा बघा मायला डुकरूदा, काहीतरी दया माया कर. एवढी आम्ही मेहनत करायची आणि तू असा येऊन सत्यानाश करतोस. ओ डुकरूदा. हा बघा हिरवा हिरवा भोपला, मस्त मस्त भोपला. मला वाटलं गुंजवाला आहे पहिला वाटला, आत्ता बघतोय भोपलूदा आहे. मस्त झालंय भोपलूदा. हे बघा डुकरदानी काय केलं नाही. माणसं किती अजून मेहनत घ्यायची माणसांनी. सरस सत्यानाश करून टाकलं शेताची. डुकरुदा काय करायचं रे बाबा, आम्ही दिवस रात्र मेहनत करायची, परत शेतीसाठी काय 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 करायला लागतं. पण काय शेती का करायची. हॅलो, शेती केली तर दोन कानं दोन दाणे घरात खायला भेटतात चांगलं, नाहीतर रेशनवरचं प्लास्टिकचं दाणं खायला लागतील. हा याला रेशनवरचं पण रेशन पण बरोबर येत नाही, त्यात पण प्लास्टिकचं दाणं. ज्याच्याकडे शेती आहे तो पोटभर व्यवस्थित चांगलं अन्न खाऊ शकतो. काय हा बघा सर्व नाजूक पूर्ण दारशाची वाट लावून टाकलं डुकरांनी.
कधी भेटला ना कानपोळी त्या डॉक्टर डुकराला, शपथ. साल्याला सांगा, आम्ही मे महिन्यापासून ते आत्तापर्यंत निस्ती इतकी मेहनत करता, इतकी मेहनत करता ना, तू येऊन असा सगळा सत्यानाश करतो शेतीचा. काय बोलायचं रे बाबा तुला. शेती करायची दुसऱ्याची, परत त्यांना चार दाणं द्यायचं का बाबा शेत त्यांचं आहे, द्यायला लागतात. हे बघा कशी तुडवलं शेत. इथे आम्ही होतो, इथपर्यंत आवाज गेला ना, एवढा रात्र ओरडतो तो. सगळा वाटोळा केला ना रे बाबा डुकरांनी. काय भात कापणारा. गेल्या वर्षी गेल्या वर्षी तसंच, ह्या वर्षी तर ह्या वर्षी तसंच. काहीतरी डुकरांचा बंदोबस्त करायला पाहिजे, नाही तर कान पडायला पाहिजे ना. सगळा सत्यानाश करून टाकला डुकरांनी. चला काय करायचं, आपलं जेवढं नशिबात असेल तेवढं आपल्याला भेटेल, जेवढं नशिबात नसेल तर साल्या डुकरं वाट लावून टाकतात. पाऊस आला, गणपती बाप्पा मोरया, रक्षण कर बाबा शेतकऱ्याचा. असा शेतकऱ्याचा शेताचं नुकसान झालं तर बिचारा काय करेल, पण पण आत्महत्या करणार नाही. हा आमचा शेतकरी आत्महत्या करणारा नाही, लढल, परत उभा राहाल आणि परत सांगेल पुढच्या वर्षी चांगला बंदोबस्त करू डुकरांचा, पण शेती सोडणार नाही. काय रे बाबा, लयच हालत खराब केलं नाही. सारे जोंधले बिंदले खात नाही, जोंधलं खा ना भातात फिरण्यापेक्षा. चला, हा भोपलूदा आहे, भोपलूदा येतोस काय घरी? हो भोपलूदा घरी येताव काय? नका, तुम्ही इथंच राहा, आम्ही जातो. चला, आम्ही भोपलूदाला नाही सोबत, आम्ही जातो. चांदण्या गो चांदण्या पीठभर चांदण्या, चांदण्या गातील वारा ग बाई, चांदण्या गातील वारा. चला, आपली व्हिडिओ इथं समाप्त होत आहे. आता आपण चाललोय घरी, कारण पाऊस यायचा चालू झाला आहे, दिसते थोडा थोडा. तर माझं वांदं करून ठेवील. बाय.
हा सगळा शेत आहे, कुठपर्यंत तिथपर्यंत वरण असा इकडं सगळा शेतीच आहे. आणि डुकरांचा वाटोला झाला, डुकरांनी वाटोला केला शेताचा. आज जर डुकरं आली ना तर नक्कीच एका तरी कानपाड फोडणार आहे. तर मायला लय सतवलं नाही आम्हाला. कधी त्या माकडं सतवतात, कधी केलटा सतवतात, कधी डुकरा सतवतात. कुणा कुणाचा त्रास घ्यायचा. चला मग काय, बाय. या थोड्या दिवसांनी भात कापायला या. मग काय, थोड्या दिवसांनी भात बीत कापायला या. आता झालाय पूर्ण तयार. हा बघा गुंजवाल लपून ठेवलं नाही तो गुंजवालदा. लवकर लवकर मोठं व्हा, नाही तर माकडा केलटा चोरतील तुम्हाला. डुकरा पण येतात, तोडू पायाखाली. नेऊ काय तुम्हाला? नको, जा मग इथंच. चला, नको आपल्याला. या तुम्ही पण जरा कोयती भीती इला बिला घेऊन या. सुरी नको आणू, सुरीने काय भात कापत नाही. आणली तर काकड्या बिकड्या भेटतील. ही इथे काकडी भेटताय, घेऊ काय? आणि शपथ, ही बघा काकडी केवढीशी मस्त बारीक सुरीक. खायचा मन होता पण काय माहिती, जर बघत नसते ना तर मला खातील. त्याच्यावर नको रे बाबा आपल्याला. ककली कवली काकडी, मस्त मस्त काकडी झाले, मस्त छान काकडी. बोल, जे मेहनत करतात त्यांना तरी राहून दे. अशी जर डुकरा केलटा माकडा काय खे ठेवत नाही. अरे बापरे, कधी हा मोठा गुंजवाल. हे बाबू लवकरच मोठा हो रे बाबा. आणि तिकडे केलटा मांजरा फिरतायत, माकडा वाटोला कोण टाकतील तुझा. या सर्वांनी हा आमचा भात कापायला, शेत कापायला पिकलाय चांगला. इथे आमचा घर आहे. चाय पाणी देव, नाश्ता बिस्ता, बिस्किट बिस्किट काकडी देव, गुंजवाल देव. पाऊस आला, आता आपल्याला धावायला लागेल थोडासा फास्ट. तर बाय, इथेच आपली व्हिडिओ संपवतो आणि भारत माता की जय बोलून माझा विषय संपवतो. भारत माता की जय हो. मस्त झालं शेत एकदम. आपण या वर्षी काय केलं नाही डुकरांनी, मस्त झालं आहे. असेच राहू दे डुकरोदा, अजिबात इकडे लक्ष फि लक्ष देऊ नको, इकडे फिरू नको अजिबात.
चला आता घरी जाऊ आपण. घरची वाट. झोरेला बसतो झोरेला. ओ झोऱ्यानू, ओ झोऱ्यानू, ह्याला आमच्याकडे झोरे बोलतात. त्यांचे घरटे किती भारी असतात, मस्त बनवतात. कुठं शिकलं काय माहिती नाही, मी तर नाही शिकवली, तुम्ही शिकवलं असं सांगा. ह्यांना घ- घरटे बनवायला काहीतरी करतायत, त्यांना प्रेम झालं वाटतं. बाकीचे इकडे बसले साईडला आणि हे दोघं इकडे बसलेत, म्हणजे यांचा काहीतरी नक्कीच प्रेम प्रकरण अस प्रेम प्रकरण असणार. पळाली माझ्या बोलण्यावरचा राग आला तिला माझ्या बोलण्याचा. जाऊन दे, पळून दे. आपला शेत बघा, पाऊस बघा, वाटोळा करून टाकतोय. जरा थांब आता, काय नाही आला तरी चालेल थोडे दिवस, थोडं महिने, पुढच्या वर्षी लवकर ये पाहिजे तर. आता जा. बाय. इथं आमचा गाव इकडं. चला आपली व्हिडिओ संपते इथं. भाजी कापायला या. आमच्या बहिणींचं घर मस्त म्हणून यावर्षी. हो आता जातो अजून. अजयबाई तयारी झाली काय? अंगणात तुळस, छान छान तुळस. आमचा घर.